संतोष देशमुखच्या हत्याकांडाच्या न्यायाचं आंदोलन मागे पडू शकतं, त्यामुळे मी त्यांना आव्हान करतोय.
मनोज जरांगे पाटील 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा सामूहिक उपोषण करणार आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटलांनी जर 25 तारखेपासून आमरण उपोषण चालू केलं तर कुठंतरी संतोष देशमुख हत्या प्रकरण मागं पडेल. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सध्या स्थगित करावं, सध्या करू नये असं आवाहन केलंय ते म्हणजे दीपक केदार यांनी. दीपक केदार नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणामुळे संतोष देशमुखच्या हत्याकांडाच्या न्यायाचं आंदोलन मागे पडू शकतं, त्यामुळे मी त्यांना आव्हान करतोय की मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, परंतु संतोष देशमुखला न्याय देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आज विराज आणि वैभवीला मैदानात लढण्यासाठी मामाची गरज आहे आणि तो मामा म्हणजे मनोजदादा जरांगे. आज त्यांनी मैदानात असायला हवं. या उपोषणाच्या आडून हा मुद्दा नष्ट होऊ शकतो. त्यातच उपोषण सुरू झाल्यानंतर प्रति उपोषणवाले येणार आणि एकंदरीत मीडिया ट्रायल आणि इतर प्रक्रियेमध्ये संतोष देशमुखचं प्रकरण मागे पडणार. म्हणून मी त्यांना भेटून सुद्धा आव्हान करणार आहे की तब्येत बरी नाही आहे, संतोष देशमुखचं जनआंदोलन राज्यात उभा करायचं आहे. आपण सगळे मिळून संतोष देशमुखला आधी न्याय देऊ आणि काही काळाने आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा आपण लावून धरू, असं आव्हान मी या माध्यमातून करतोय.
ऐकलं दीपक केदार काय म्हणतात? दीपक केदार म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांनी सध्या तरी आमरण उपोषण करू नये, कारण की त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आतापर्यंत त्यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे सध्या त्यांनी आमरण उपोषण करू नये. आणि दुसरीकडं मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केल्यामुळं त्याच्या विरोधात काही प्रति आंदोलनंसुद्धा तयार होतील आणि या प्रति आंदोलनामुळं राज्यामध्ये मीडिया जी ट्रायल आहे ती दुसरीकडं न्यूज जाईल आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे मागं पडेल असं दीपक केदार यांनी सांगितलेलं आहे. याला दुसरं एक महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलं आहे की राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे, पण मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरण हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन थांबवावं आणि नंतर पुन्हा आंदोलन करावं असं दीपक केदार यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं दीपक केदार यांनी मनोज जरांगे पाटील यांना आव्हान केलंय त्यावर आता मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात किंवा खरंच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरण मागं पडेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.